तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कोणतीच नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अखेर अथर्वने दिली प्रेमाची कबुली. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता नर्मदाने केलेल्या कारस्थानामुळे मंजिरीला खूप राग आलेला असतो. तर इकडं मात्र अथर्व आता ऑफिसला पोहोचून सुद्धा त्याचं मन काय लागत नसतं. त्याला सतत आता मीराचा विचार येत असतो. नेमकी मीरा कुठं गेली असणार, घरात कोणाला सांगितलं सुद्धा नाही. तेवढ्यातच आता अनन्या परत अथर्वला कॉल करते. मात्र आता तो कॉल आता अनन्याने मीराच्या फोनवरून लावलेला असतो. त्यामुळे अथर्व कॉल बघून शॉक होतो. तो बोलतो, मीरा बोल, कुठं आहेस तू आणि कुठं गेली, सांगून जाता येत नाही का तुला, बोलते का काहीतरी? तेव्हा मात्र अनन्या बोलते, मीरा वहिनी अजून घरी आलेल्या नाही आहेत. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, अनन्या आता खूप वेळ झालाय, तुझा हा प्रँक सुरू आहे, आता एक काम कर, रात्रीला सुद्धा मीराला कुठं लपवून ठेव, हे असंच चालू दे. आता मात्र फोन ठेवल्यानंतर अनन्याला अथर्वची काळजी बघून ती बोलते, चालू दे, वहिनीला तसं होकार देणारच नाही ना तू? दादा, जर तू वहिनीला होकार दिला नाही तर मी पण नावाची आता अनन्या नाही. आता बाजूला अंबिका सुद्धा असते. आता ती अनन्याचं बोलणं ऐकून तिला कळतं की ह्या प्लॅन चालू आहे अनन्या आणि मीराचा मिळून. तेव्हा अंबिका समोर आता अनन्या आता मीराला फोन करते आणि सर्व सांगू लागते. आता मीराला सुद्धा काळजी वाटत असते, अनन्याताई आपण वेदाच्या बाबांना असं सतवायला नको, पण आपण जे काही करतोय ना हे त्यांना कळलं तर ते खूप चिडतील, मला खूप रागवतील. मात्र आता अनन्या काही ऐकायला तयार नसते. ती मीराची समजूत काढते, वहिनी काही होणार नाही, त्याला चिडू द्या. तर इकडं मात्र नर्मदाला मंजिरीचा खूप राग आलेला असतो. तेव्हा दामोदर बोलतो, खूप वहिनी वहिनी करतेस ना तू, बघ आता हे काय झालं. तेव्हा नर्मदा बोलते, तुम्ही काळजी करू नका, त्यांनी मला दादासमोर मारलाय, सर्वांसमोर मारलाय, मी याचा बदला पूर्ण करणार. जर नाही तो कालमुखमणी मी त्यांचा तोडला तर मी पण नावाची नर्मदा नाही. तेव्हा दामोदर बोलतो, म्हणजे ते मंगळसूत्र तूच खाली पाडलं होतं? आता नर्मदा बोलते, हो. तर इकडं मात्र आता माया आता मीराला शोधू लागते, कुठं गेली असणार, असं तर नाही अथर्व खोटा बोलत असणार आणि तिला बाहेर घेऊन गेला असणार, मला मॅडमला सांगायला हवं. तर इकडं मात्र आता अथर्व मीराचा शोध काढत असतो. त्याला तिची खूप काळजी वाटू लागते, खूप वेळ झालेला असतो. मित्रांनो, आता अथर्वला जेव्हा मीरा भेटणार तेव्हा अथर्व देणार का प्रेमाची कबुली, हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.